महिलांच्याद्वारे संचलित संपूर्ण विश्वातील आध्यात्मिक संस्था ब्रह्मकुमारीज यांची एक अद्भुत कथा सांगणारी डॉक्युमेंटरी ॲनिमेशन फिल्म आज इथे सांगली ब्रह्मकुमारी सेंटरच्या वतीनं प्रसारित करण्यात आली. याच्यामध्ये संस्थेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत समाजामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी या नारी शक्तीने इतका मोठा लढा उभा केला आहे. सत्यघटनेवर आधारित ही animation documentary film The Light सर्वसामान्य लोकांपर्यंत या संस्थेचं कार्य पोहोचावे या उद्देशाने प्रसारित करण्यात आली. तसेच या सांगली ब्रह्मकुमारी सेंटरच्या वतीने ही फिल्म प्रसारित करण्यात आली होती. या प्रसंगी संस्थेच्या निवेदिता दिदी, माधुरी दिदी, स्वाती दिदी, माधवी दिदी मोठ्या संख्येनं संस्थेचे विद्यार्थी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही एक आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करणारी आंतरराष्ट्रीय संस्था आहे. या संस्थेचे संस्थापक परमपिता परमात्मा जे निराकार शिव आहेत, त्यांनी याची स्थापना साकार माध्यम प्रजापिता ब्रह्मा यांच्याद्वारे केलेली आहे. एकोणीसशे छत्तीस पासून अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत परमात्म्याने साकार माध्यम प्रजापिता ब्रह्मा यांच्याद्वारे या संस्थेचा पाया घातलेला आहे. तर ब्रह्मा बाबांच्या चरित्रावर आधारित ही फिल्म बनवलेली आहे. सुजित सरकार आणि आपले ब्रह्माकुमार यांच्या संयुक्त विद्यमाने ही फिल्म the light बनवली गेलेली आहे. या फिल्ममध्ये ब्रह्मा बाबांचं चरित्र दाखवण्यात आलेलं आहे. तर ब्रह्मा बाबांनी कशा पद्धतीने संस्थेची स्थापना केली, सुरुवातीचा काळ कसा होता, एकोणीसशे छत्तीस पासून एकोणीसशे बावन्न पर्यंतचा कालखंड यामध्ये कव्हर केलेला आहे. सुरुवातीला ब्रह्मा बाबांचा जन्म हा सिंध हैदराबाद या ठिकाणी झाला. तिथून या संस्थेची स्थापना झालेली आहे. तर यामध्ये हे क्लिअर केलेलं आहे की ब्रह्मा बाबा पूर्वी कसे होते, तर त्यांचं पूर्वीचं जीवन दाखवलेलं आहे एकोणीसशे छत्तीस पूर्वीचं. त्यामध्ये ते एक बिझनेस करत होते, हिऱ्यांचे ते व्यापारी होते. त्यांचे मूलभूत असे काही चांगले संस्कार होते आणि त्यामुळे ते मोठ्या मोठ्या राजा रजवाड्यांशी त्यांचा व्यापार चालायचा, त्यांचे कॉन्टॅक्ट त्यांच्याशी असायचे. तर त्यांची ती रॉयल्टी या फिल्ममध्ये सुरुवातीला दाखवलेली आहे. त्यानंतर कशा पद्धतीने निराकार परमात्म्याने त्यांच्यामध्ये प्रवेश केला आणि हे ज्ञान द्यायला सुरुवात केली. निराकार परमात्मा सर्वप्रथम केव्हा त्यांच्यामध्ये अवतरित झाले हे त्यामध्ये दाखवलेलं आहे.
त्या काळामध्ये ब्रह्मा बाबा हे दादा लेखराज या नावाने ओळखले जात होते. तर ते एकांतमध्ये जाऊन ब्रह्म शिव बाबा जे जे काही त्यांना साक्षात्कार करवत होते त्याच्यावर ते एकांतमध्ये जाऊन विचार सागर मंथन करायचे आणि जे जे परमात्मा त्यांना ज्ञान द्यायचे, साक्षात्कार करवायचे, त्याचा ते अनुभव करायचे. त्यानंतर ज्यावेळी या संस्थेची स्थापना झाली, ब्रह्मा बाबांनी हे ज्ञान द्यायला सुरुवात केली, तर सुरुवातीला काही माता कन्या यामध्ये आल्या, त्या समर्पित झाल्या आणि समाजाचा कशा पद्धतीने विरोध.